नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून उत्तर प्रदेश राज्यामधील सेकंड राऊंडच्या संदर्भामधला डिटेल तुम्हाला गोष्ट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. MBBS करण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र बरोबरच इतर राज्यामध्ये म्हणजेच उत्तर प्रदेश आणि बिहार राज्यामध्ये खूप कमी मार्क्सला MBBSला ॲडमिशन मिळतं. त्यासाठी सर्व विद्यार्थी आणि पालक त्याच्यासाठी उत्सुक असतात. पहिल्या राऊंडमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडे रजिस्ट्रेशन करून आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये एंट्री करताना आपण पाहिलेले. आता आपण सेकंड राऊंडच्या उत्तर प्रदेशमधल्या दुसऱ्या राऊंडच्या शेड्यूल, त्याचबरोबर जे काही सीट मॅट्रिक्स आणि किती सीट्स वेकंट आहेत, त्याबरोबर कट ऑफ एक्सपेक्टेड किती राहू शकतो या संदर्भात मी तुम्हाला आता सांगणार आहे. बऱ्याच वेळा <clears throat> ह्याचं जे नवीन रजिस्ट्रेशन आहे आपल्याला ते 10 सप्टेंबर 2025 पासून ते 15 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. आणि फ्रेश जी काही पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याचबरोबर आत्ता नवीन केलेल्या विद्यार्थ्यांना फ्रेश मेरिट लिस्ट आपल्याला 15 सप्टेंबर दिवशी डिक्लेअर होणार आहे आणि त्याच दिवशी आपल्याला सीट मॅट्रिक्स पण येणार आहे आणि चॉईस फिलिंगसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी 15 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरपर्यंत म्हणजे जवळपास 4 दिवसाची आपल्याला मुदत दिलेली आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांना चॉईस लॉक करणे आवश्यक आहे. एकदा लॉक केले की परत आपल्याला बदल करता येत नाही. आता सीट मॅट्रिक्सच्या संदर्भामध्ये किती आत्ता सीट्स अवेलेबल असणाऱ्यांची संख्या किती आहे या संदर्भात जर आपण विचार करायला गेलो तर सेकंड राऊंडसाठी संपूर्ण उत्तर प्रदेश राज्यामध्ये MBBS साठी 2302 एवढे सीट्स उपलब्ध आहेत आणि BDS साठी 540 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. त्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये MBBS साठी 370 आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र 1927 एवढे सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत. आता बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते का, तर 100% दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते. प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला नवीन फ्रेश रजिस्ट्रेशन 2,02,000 रुपये भरून आपल्याला करता येऊ शकतं. त्यामध्ये 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे, त्याचबरोबर 2,000 रुपये आपल्याला काउन्सिलिंगचे चार्जेस ते फीज आहे आपल्याला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन फी म्हणून भरावे लागत असते. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि चॉईस फिलिंग केली नाही अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या दुसऱ्या राऊंडमध्ये डायरेक्ट चॉईस फिलिंग करता येऊ शकते. 2,02,000 भरण्याची आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर समजा दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांनी घेतलं नाही, पहिल्या राऊंडमध्ये घेतलं नसेल तर फ्री एक्झिटमधून त्यांना 2,02,000 रुपये आपले बोललेले नाही, तुम्ही कंटिन्यू आहात, त्यामुळे दुसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश चॉईस फिलिंग करता येऊ शकते. पहिल्या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते ॲडमिशन त्यांनी घेतलेलं असेल तर मात्र त्याला सुद्धा अपग्रेडेशन आपल्याला सेकंड राऊंडमध्ये करता येणार आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये कट ऑफ कमी होईल किंवा जास्त होईल या संदर्भातला गोष्ट संदर्भात जर आपण पाहायला गेलं तर मात्र <clears throat> जर प्रत्येक राऊंडला जर चॉईस फिलिंग, फ्रेश रजिस्ट्रेशनची सोय जर एखाद्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये असेल तर कट ऑफ हा कमी होत नाही, वाढत जातो. अशा प्रकारचा आजपर्यंतचा इतिहास आहे. सेकंड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन जर खूप सारे वाढले तर कट ऑफ वाढू शकणार आहे. मात्र कट ऑफ जर समजा त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन कमी झाले, न्यू रजिस्ट्रेशन कमी झाले तर मात्र बऱ्यापैकी पहिल्या वेळेचा विद्यार्थी सुद्धा काय होऊन कट ऑफ थोडासा खाली येऊ शकतो. आजपर्यंत इतिहासामध्ये उत्तर प्रदेशमधला कट ऑफ खाली आलेला इतिहास नाही. अपग्रेडेशन आपल्याला सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंडमध्ये करता येतं. त्याचबरोबर रजिस्ट्रेशन आपल्याला first round, second round, third round, fourth राऊंडमध्ये प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला चॉईस रजिस्ट्रेशन करता येतं. पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल, चॉईस फिलिंग केलेलं असेल, कॉलेज मिळालेलं नसेल तरीसुद्धा नवीन चॉईस फिलिंग आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये करावे लागते. पहिल्या राऊंडमधली चॉईस फिलिंग आपली डिलीट झालेली असते. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना उत्तर प्रदेशमध्ये ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग करून आपल्याला डिटेल गोष्टी, त्याच्यामधल्या फी स्ट्रक्चर, नोडल सेंटरवरती जाऊन ॲडमिशन कसं घेणं, ॲडमिशन कॅन्सल किंवा रेजिग्नेशन, त्याचबरोबर अपग्रेडेशन या संदर्भातल्या डिटेल गोष्टी पाहिजे असतील तर तुम्ही सर्वजण आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये येऊ शकता. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती 10,000, 10,000 रुपये आपली UP काउन्सिलिंगची फीज आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना उत्तर प्रदेशात दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशनपासून ते कॉलेजवरती जाण्यापर्यंतचा मार्ग सुकर बनवण्यासाठी प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक इन्फॉर्मेशन आपल्याला ऑथेंटिकली देण्याचा प्रयत्न करू. हे ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे त्यांनी आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये येऊ शकतात. आपल्या याचबरोबर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमचा करिअरचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला जो प्रयत्न आहे हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.